नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत स्थूल अर्थशास्त्रातील राष्ट्रीय उत्पन्नाची सामाजिक लेखांकन पद्धत. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी विविध पद्धतींपैकी सामाजिक लेखांकन पद्धत ही आधुनिक, शास्त्रीय आणि सर्वसमावेशक पद्धत मानली जाते. या पद्धतीत अर्थव्यवस्थेत एका वर्षात घडणाऱ्या सर्व आर्थिक व्यवहारांचे सुसंगत तथ्यात्मक स्वरूपात लेखांकन केले जाते. उत्पादन, उत्पन्न, खर्च, बचत, गुंतवणूक, सरकारी व्यवहार व परदेशी व्यवहार यांचे परस्पर संबंध या पद्धतीमुळे स्पष्ट होतात. वाढत्या गुंतवणुकीच्या आर्थिक व्यवहारांमध्ये अचूक विश्लेषण करण्यासाठी आधुनिक काळात या पद्धतीचे महत्त्व वाढले आहे. राष्ट्रीय उत्पन्नाच्या सामाजिक लेखांकनात अर्थव्यवस्थेतील उत्पादन, उत्पन्न व खर्च यांचा एकात्मिक ताळमेळ साधला जातो. अर्थव्यवस्थेत अनेक क्षेत्र, जसे की कुटुंब क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, हे आपण SYBAला पाहिले हा, जसे की कुटुंब क्षेत्र, उद्योग क्षेत्र, सरकारी क्षेत्र आणि परदेश क्षेत्र स्वतंत्रपणे कार्यरत असतात, परंतु त्यांच्या व्यवहारांमध्ये परस्परावलंबन आढळते. सामाजिक लेखांकन पद्धत या सर्व क्षेत्रांतील व्यवहारांची सांख्यिकीय नोंद एकमेकांशी जुळवून करते. त्यामुळे एका क्षेत्रात झालेला बदल दुसऱ्या क्षेत्रावर कसा परिणाम करतो याचे स्पष्ट व तर्कसंगत चित्र तयार होते. आधुनिक आर्थिक धोरणे आखताना या अर्थव्यवस्थेतील चढ उतार समजून घेताना हा तथ्यात्मक दृष्टिकोन अत्यंत उपयुक्त ठरतो. याशिवाय सामाजिक लेखांकनात व्यवहारांना तीन प्रमुख खात्यांमध्ये गटबद्ध केले जाते. त्यातलं पहिलं आहे उत्पादन खातं, सगळ्यांनाच माहिती आहे उत्पादन खातं. त्यानंतर उपभोग खातं आणि भांडवली व्यवहार खातं. खुल्या अर्थव्यवस्थेत यामध्ये परदेशी व्यवहार खाते, खुली अर्थव्यवस्था आपण पाहिले ना, परदेशी व्यवहार खाते या खात्यांमुळे म्हणजे याच्यामध्ये भर पडते आणि त्या खात्यांमुळे काय होतं, उत्पादन घटकाचं जे उत्पन्न असतं, सरकारी महसूल असतं व खर्च, गुंतवणूक आणि बचत यांचे सुसूत्र व तुलनात्मक विश्लेषण काय शक्य होते, म्हणजे त्यांचं ते तुलनात्मक विश्लेषण करणं आपल्याला शक्य होतं. सरकार, अर्थतज्ञ, उद्योग व धोरणकर्ते अर्थव्यवस्थेचे आरोग्य, स्थैर्य आणि विकासाची दिशा ओळखण्यासाठी या पद्धतीचा काय केला जातो, आधार घेतला जातो. त्यामुळे सामाजिक लेखांकन ही केवळ नोंदी ठेवण्याची पद्धत नसून ती संपूर्ण अर्थव्यवस्थेचा आरसा मानली जाते. राष्ट्रीय उत्पन्नाची सामाजिक लेखांकन पद्धत त्यातली पहिली आहे आधी आपण मिनिंग समजून घेऊया. सामाजिक लेखांकनाचा अर्थ, सामाजिक लेखांकन म्हणजेच काय, तर सामाजिक लेखांकन म्हणजे एका अर्थव्यवस्थेत एका वर्षात घडणाऱ्या सर्व आर्थिक व्यवहारांचे सुसूत्र, सांख्यिकीय आणि तथ्यात्मक वर्गीकरण करणारी पद्धत. यामध्ये काय असतं, तर उत्पादन, उपभोग, गुंतवणूक, कर हस्तांतरण, सरकारी खर्च इत्यादी व्यवहार परस्पर जोडून दाखवले जातात.
स्टोन आणि मुरे यांच्या मते ही पद्धत वास्तविक व अवास्तविक व्यवहारांची संपूर्ण देशव्यापी रचना स्पष्ट करते. सामाजिक व्यवहारांतील क्षेत्रानुसार व क्रियानुसार वर्गीकरण केल्यामुळे अर्थव्यवस्थेचे समन्वित चित्र मिळते. त्यामुळे आर्थिक बदलांचे काय होते? परिणाम ओळखणे सोपे जाते. सामाजिक लेखांकनाची स्वरूप. त्यातलं सामाजिक लेखांकनात आर्थिक व्यवहारांची तीन पातळ्यांवर विभागणी केली जाते. पहिलं आहे क्रियानुसार, त्यामध्ये उत्पादन, उपभोग आणि धनसंचय. नेक्स्ट क्षेत्रानुसार, त्यामध्ये गृह, उद्योग, सरकारी व परदेशी क्षेत्र. तिसरं आहे व्यवहारानुसार, खरेदी विक्री, कर, देणग्या, कर्ज हस्तांतरण इत्यादी. या विभागामुळे व्यवहारांची पुनरावृत्ती टाळून ताळमेळ साधला जातो. अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रांचे एकत्रित चित्र तयार होते. आर्थिक संबंधांची दिशा, प्रमाण आणि परस्परावलंबन समजण्यात ही पद्धत अत्यंत उपयोगी ठरते. व्यवहारकर्त्यांची तीन प्रमुख खाती आता आपण अभ्यासणार आहोत. त्यातलं पहिलं आहे उत्पादन व खर्च खाते. या खात्यात उत्पादनासाठी केलेले खर्च, उत्पादन घटकांचे मोबदले, घटकांचे मोबदले म्हणजे काय? भूमी, भांडवल, श्रम आणि संयोजकता घटकांचे मोबदले, कच्चा माल, यंत्रे, अप्रत्यक्ष कर आणि उत्पादनातून मिळणारे उत्पन्न नोंदवले जाते. खर्च व उत्पन्नातील फरक उत्पादनकर्त्यांचा नफा किंवा तोटा काय करतो? दर्शवतो. अर्थव्यवस्थेतील एकंदर उत्पादनाचे प्रमाण आणि मूल्य या खात्यातून समजते. दुसरा आहे आपला वाटप व उपभोग खाते. या खात्यामध्ये नफा, व्याज, भाडे, मानधन, पगार अशा घटक उत्पन्नाचे उचित वाटप दाखवले जाते. उत्पादनातून मिळालेली एकूण रक्कम उत्पादन घटकांना कशी वितरित होते हे येथे स्पष्ट केले जाते. घटक उत्पन्नातून जेवढी रक्कम उपभोगावर न जाता उरते ती बचत असं म्हटलं जातं. म्हणजे उत्पन्नाचा जो भाग आपण उपभोगावर खर्च करत नाही मग तो बचत करतो. तिसरा आहे भांडवल खाते. या खात्यात बचत, गुंतवणूक, नवीन भांडवल निर्मिती, कर्ज, पतपुरवठा, मालमत्तेतील वित्तीय व घट यांची नोंद ठेवली जाते. या खात्यातील व्यवहारांमुळे देशातील उत्पादनक्षम क्षमता वाढते की घटते याचा अंदाज येतो. वर्षाअखेरीस व्यवहारकर्त्यांच्या मालमत्ता व देणी यांची ताळशीट, त्याला बॅलन्स शीट म्हटलं जातं, याच खात्यातून स्पष्ट होते. सामाजिक खाते तयार करण्याच्या पद्धती. त्यातली पहिली आहे बंद अर्थव्यवस्था, क्लोज इकॉनॉमी. बंद अर्थव्यवस्थेत इतर देशांशी कोणतेही व्यापार किंवा आर्थिक व्यवहार होत नाही. त्यामुळे सामाजिक खाते खालील तीन खात्यांत मर्यादित असतात. पहिलं आहे उत्पादन खातं, दुसरं उपभोग खाते आणि तिसरं भांडवली व्यवहार खाते. या खात्यांमुळे देशांतर्गत उत्पादन, खर्च, बचत व गुंतवणूक यांचे संपूर्ण चित्र मिळते. बाह्य क्षेत्रांचा प्रभाव नसल्याने विश्लेषण तुलनेने सोपे जाते. दुसरं आहे खुली अर्थव्यवस्था, ज्याला आपण ओपन इकॉनॉमिक्स असं म्हणतो. ओपन इकॉनॉमी, खुल्या अर्थव्यवस्थेत खुल्या अर्थव्यवस्थेत देशाचा इतर देशांशी व्यापार, गुंतवणूक, कर्ज व चलन व्यवहार सुरू असतात. त्यामुळे पूर्वीच्या तिन्ही खात्यांबरोबर चौथे खाते परदेशी खाते, शोधन संतुलन खाते जोडले जाते. यामध्ये निर्यात, आयात, परदेशी प्रेषण, कर्ज, गुंतवणूक प्रवाह व देयकांचे ताळमेळ दाखवले जातात. या खात्यामुळे देशाचे परदेशाशी आर्थिक संबंध स्पष्ट होतात आणि भुगतान संतुलनातील त्रुटी किंवा अधिशेष ओळखता येतो. थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल, सारांश लिहायचा आहे पेपरमध्ये. राष्ट्रीय उत्पन्नाची सामाजिक लेखांकन पद्धत ही अर्थव्यवस्थेतील सर्व आर्थिक व्यवहार, उत्पादन, उत्पन्न, खर्च, बचत, गुंतवणूक, सरकारी व्यवहार आणि परदेशी व्यवहार यांचे सुसंगत, तक्तात्मक व सांख्यिकीय नोंदवही स्वरूपात सादरीकरण करणारी आधुनिक पद्धत आहे. या पद्धतीत गृहक्षेत्र, उद्योग क्षेत्र, सरकारी क्षेत्र आणि परदेशी क्षेत्र यांची खाती परस्पर जोडून अर्थव्यवस्थेत एकात्मिक चित्र तयार केले जाते. उत्पादन खाते, उपभोग खाते, भांडवली खाते आणि खुल्या अर्थव्यवस्थेतील परदेशी खाते यांच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेतील उत्पन्नाचे प्रवाह, संसाधनांचे वाटप, गुंतवणूक क्षमता आणि आंतरराष्ट्रीय व्यवहारांची स्थिती स्पष्ट होते. यामुळे आर्थिक बदलांचे परिणाम ओळखणे, धोरण आखणे आणि विकासाची दिशा ठरवणे या दृष्टीने सामाजिक लेखांकन पद्धत अत्यंत महत्त्वाची ठरते. विद्यार्थ्यांना पेपरमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला प्रस्तावना आणि मुख्य मुद्दे यांच्या सहाय्यानेच प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे आणि सरते शेवटी सारांश लिहायचं आहे. सारांश वेळेवर आठवलं नाही म्हणून सारांश लिहायचं नाही असं नाही, तुम्ही असंही लिहू शकता सारांशमध्ये. थोडक्यात अशा प्रकारे आपणास वरील मुद्द्यांच्या सहाय्याने राष्ट्रीय उत्पन्नाची लेखांकन पद्धत ही सविस्तररित्या स्पष्ट करता येते. एवढं जर लिहिलं ना तर तुम्हाला 2-3 लाईन्स भरतात त्याच्यामध्ये आणि नक्कीच शेवटी तुम्हाला अर्धा किंवा एक मार्क्स मिळतो सारांशला आणि तुम्हाला माहिती आहे अर्धाचा एक मार्क्स होऊन जातो. तर पेपर छान लिहा आणि जसं तसं लिहा. मी जास्त तुमचा वेळसुद्धा घेतलेला नाही या व्हिडिओमध्ये, जसं तसं फक्त बोलून दाखवलं का, कारण आपल्याला थेरी मेन पाहिजे. एक्सप्लेन करत बसले तर व्हिडिओ पण मोठी होईल आणि तुमचा वेळही जाईल आणि मी जे बोलते ते तुम्ही लिहित बसाल कुठेतरी. त्यापेक्षा जसं आहे तसं तुम्हाला पेपरमध्ये लिहायचं आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.